जय भीम, जय शिवराय. आधी सगळ्यांनी हा व्हिडिओ बघा.
बारामती येथील पेट्रोल पंपाची उधारी 2 कोटी झाली. 2 कोटी झाली. तू कशाला उधार देतो? मी तुला जेलमध्ये टाकील. मी तुला सांगतोय, विश्वासने सांगितलं किंवा कोणी सांगितलं तर द्यायचं नाही. विश्वासने सांगितलं किंवा कोणी चेअरमन असेल. हे काय चाललंय बावटपणा? 1.5 कोटी कुणाला दिलं डिझेल पेट्रोल? हा हा कोण 20 जण आला? येडी का काय रे ही? म्हणजे मी वरनं पैसे आणायचे नाही, नालायकांनी असं दीड दीड कोटीचं डिझेल पेट्रोल उधारीवर द्यायचं. तुमच्या काय बापाची आहे काय मार्केट कमिटी? माझ्याही बापाची नाही, तुझ्याही बापाची नाही. माझ्या शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांची, हमाल मापाड्यांची आहे. किती दिवस झाले बा? तुम्ही काय करता रे हजामत?
बांधवांनो, आपण टॅक्सच्या स्वरूपात भरलेल्या पैशांमधून राज्य शासन वेगवेगळ्या डेव्हलपमेंटच्या स्कीम्स तयार करत असतं आणि त्या स्कीम्समधून हा पैसा वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये लावला जातो. त्याच्यामध्ये ग्रामपंचायतीपासून जिल्हा परिषदेपर्यंत हा पैसा येतो आणि वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये हा पैसा लावला जातो. सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांनी केलेल्या या वक्तव्यावरून असं दिसतं की तुमच्या आमच्या पैशाचा अतिशय मोठ्या प्रमाणात अपव्यय होतोय, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला जातोय आणि तुम्ही आम्ही दिलेल्या मताशी ही प्रतारणा करण्याचं काम इथले प्रस्थापित वर्ग करतायत. तर या ठिकाणी माझं तुम्हा सगळ्यांना कळकळीचं आव्हान आहे की आपण सगळ्यांनी सजग झालं पाहिजे, जागृत झालं पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सदसद विवेक बुद्धी जागृत ठेवून, हजरजबाबीपणा ठेवून, योग्य व्यक्तीला, योग्य उमेदवाराला मत देऊन त्याला या राजकीय सत्तेमध्ये प्रवेश दिला पाहिजे, असं माझं सगळ्यांना आव्हान आहे. जेणेकरून हा जो भ्रष्टाचार आपल्या, तुमच्या, आमच्या गोरगरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या मुळावर उठलेला आहे, हा भ्रष्टाचार कुठंतरी थांबेल. मागील काही दिवसांपूर्वी माळेगाव येथील शिक्षण संस्थेतील 11 कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचं उदाहरण सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांनी आपल्या समोर आणलेलं आहे. तर तो सुद्धा मुद्दा अतिशय महत्वाचा आहे. एक सजग नागरिक, एक स्टेक होल्डर म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टी जनतेसमोर आणणं गरजेचं आहे आणि जनतेला जागृत करणं गरजेचं आहे. सावध व्हा, सजग व्हा आणि या प्रस्थापितांना आपण येणाऱ्या निवडणुकांमध्ये योग्य असा मताचा वापर करून या लोकांना घरी बसवा, असं मी तुम्हा सगळ्यांना आव्हान करतो. जय भीम, जय शिवराय, जय भारत.